आमच्या तोरणमाळ भागामध्ये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनामध्ये जो रस्ता झालेला होता तो खूप खराब झालेला आहे आणि आम्ही ते रस्त्याची दुरुस्ती करण्यासाठी वारंवार मागणी केलेली आहे आणि आत्ता देखील आम्ही 30 तारखेला मागणी केली आहे. तरी त्या भागामध्ये जे डिलिव्हरी पेशंट असतील आणि आपले कुठलेही पेशंट असतील, सर्पदंश असतील, ॲक्सिडंट पेशंट असतील, त्याच रस्त्याने न्यावं लागतं. इतके जबरदस्ती खराब झालेले आहे की दुर्व्यवस्था इथे एवढी आहे त्या रस्त्याची की खूप. तर आम्ही मागणी केलेली आहे आणि या 8-10 दिवसात तो रस्ता जर दुरुस्तीला सुरुवात केलेला नाही तर राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी यांच्यातर्फे आम्ही मोठ्या आंदोलनाची तयारी केली आहे.
हा कुठला रस्ता आहे आणि किती किलोमीटरचा हा रस्ता असणार आहे आणि कोणत्या योजनेतून हा मंजूर झालेला होता?
हा रस्ता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत 64 किलोमीटर मंजूर झालेला होता. त्याची किंमत आहे 52 करोड रुपये आणि त्यामध्ये जे खडकी, झापी, फलाई, कुंड्या, भाबरी, सावऱ्या दिगर, भमाना, उडद्या या भागातील सर्व गावांसाठी हा रस्ता मंजूर झालेला होता.